रायगडातील सर्व प्राथमिक शाळा बंद, शिक्षक संघटनांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांची शासनाने सोडवणूक करावी, यासाठी राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चाचे आयोजन केले आहे. मोर्चात सहभागी होण्यासाठी रायगड जिल्ह्यातील 5000 शिक्षक असल्यामुळे सर्व शाळा बंद राहणार आहेत. शाळा आणि विद्यार्थी यांच्या भवितव्यासाठी हे आंदोलन असल्याचे शिक्षकांकडून सांगण्यात येत आहे. शिक्षकांना मूळ काम सोडून नको ती कामे प्रशासनाने दिल्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांना घडवणार की तुमची इतर कामे करणार, असा सवाल या शिक्षकांनी उपस्थित करत राज्य सरकारला घेराव घालण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा वळवला आहे. बाईट बाईट रायगडमधील सर्व प्राथमिक शाळेतील शिक्षक अलिबाग जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन रवाना झाले. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.